श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आपले जर कोणाकडे पैसे असतील आणि समोरचा माणूस आपल्याला पैसे देत नसेल, आपले खूप खूपच लोकांकडे पैसे फसलेले असतील, पण आपल्याला ते लोक पैसे देत नसतील, तर यासाठी एक उपाय आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करते की आपले म्हणजे आजकाल कसं होतं ना की आपण कोणाला मदत म्हणून काही पैसे देतो, पण समोरचा माणूस काय करतो, त्याची जेव्हा गरज भागेल तोपर्यंत पैसे घेऊन घेतो आणि त्याच्यानंतर पैसे परत देत नाही. म्हणून यासाठी मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की गव्हाचं जे पीठ आहे त्या पिठाचा दिवा करायचा आहे, द्विमुखी दिवा करायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन बाजूने त्याला वाती लावायच्या आहेत, म्हणजे दोन बाजूला आपल्याला दोन दिशेने त्या वाती करायच्या आहेत. दोन वातींची आपण एक वात बनवतो, तर ती एकच वात बनवायची आहे, पण त्याची जी दिशा आहे ती दोन, म्हणजे दोन दिशेला ती वात असली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तर दोन दिशेला दोन वाती लावायच्या एकाच दिव्याच्या, आणि त्याच्यात तिळाचं तेल टाकायचं आणि त्याच्यात पिवळी मोहरी असते, ती पिवळी मोहरी टाकायची. आणि तुमच्या जवळपास जर कुठे बटुक भैरवांचं जर मंदिर असेल तर तिथे जायचं आणि तिथे जायचं, त्याच्यानंतर तिथे तो दिवा लावायचा आणि त्यांना प्रार्थना करायची की माझे या या माणसाकडे नाव घ्यायचं आहे तुम्हाला, समोरच्या माणसाचं, त्या माणसाचं नाव घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं आणि तुमची जी रक्कम असेल ती सांगायची. म्हणजे सांगायचं की महाराज की या या माणसाकडे माझे इतके इतके पैसे अडलेले आहेत, तर त्याने माझे पैसे मला परत द्यावे म्हणून मी ही सेवा करत आहे, तर तुम्ही कृपा करावी आणि लवकरात लवकर त्याने माझे पैसे मला परत द्यावे, अशी अशी प्रार्थना करायची तुम्हाला तिथे. आणि त्याच्यानंतर 108 वेळेस नाही तर 21 वेळेस मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्हाला तिथे म्हणायचा आहे. ओम क्षोम क्षोम भैरवाय स्वाहा, ओम क्षोम क्षोम भैरवाय स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर हा एक मंत्र आहे की तो तुम्ही तिथे मंदिरात जाऊन तिथं दिवा लावल्या गेल्यावर 108 वेळेस किंवा 21 वेळेस म्हटलं तरी चालेल, तो म्हणायचा आणि नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि घरी यायचं. आणि समजा तुमच्या घराच्या जवळपास जर कुठे बटुक भैरवांचं जर मंदिर नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तो संध्याकाळच्या वेळेस पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावून केला तरीही चालेल. जो दिवा तुम्ही मंदिरात लावणार होता तो दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आहे, तर करून बघा, बघा तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि मनाने करा, श्रद्धेने करा, लवकरच तुमचा पैसा तुम्हाला लवकरात लवकर भेटेल आणि भेटो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.